नमस्कार, मी अनिल बन्ने स्वागत करतोय आपला संचित टीव्ही न्यूजमध्ये. शेतकऱ्यांसाठी रोज नवनवीन माहिती तंत्रज्ञान घेऊन संचित टीव्ही आपल्यासमोर रोजच येत असते आणि आज आपण माहिती घेणार आहे सगळ्यात महत्त्वाचं, सध्या महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे कृषी संजीवनी मोहीम जून 21 ते 1 जुलैपर्यंत ही मोहीम सध्या राबवली जात आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर थेट शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम आत्ता कृषी विभाग करत आहे. तर आज आत्ता आपण समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत ते म्हणजे हे आहे कामगंध सापळा आणि हे कशा पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी हिताचं आहे, शेतकऱ्यांचा फायदा कसा होणार आहे आणि ते बसवायचं कसं, त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, ऑल ओव्हर सगळी माहिती आज आपण घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत कृषी सहाय्यक आहेत BS Gaikwad, त्याचसोबत SK Thorat साहेब देखील आहेत, मंडल कृषी अधिकारी माडग्याळ. आता ही संपूर्ण माहिती आता शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरणार आहे, तर पाहूया.
नमस्कार शेतकरी मंडळी, मी कृषी सहाय्यक BS Gaikwad, Pandavjari, तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण मौजे खन्नाळमध्ये कृषी विभागाच्या एक गाव एक वाण या संकल्पनेअंतर्गत मका प्रात्यक्षिकामध्ये भाग घेणारे शेतकरी श्री सुरेश गुरुसिद्ध वाघोली यांच्या या मका प्लॉटवर आपण इथे उपस्थित आहोत. गेले 2 वर्षापासून मका पिकावर लष्करी अळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होत असल्याने मका पिकावरील या अळीचं एकात्मिक कीड व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं व यासाठी आपण कामगंध सापळ्याचा कशा प्रकारे वापर करायचा, आज याबाबत आपण माहिती देणार आहोत. हा बाजारात उपलब्ध होणारा हा एक 70 ते 80 रुपयाला हा एक सापळा, प्लास्टिकचा सापळा मिळतो. तरी हा त्या सापळ्यासाठी वापरायचा एक लूर आहे, म्हणजे एक गोळी आहे. आपणास माहीत आहे पतंगवर्गीय कीटकामध्ये कम्युनिकेशनचं साधन म्हणजे त्या मादीचा एक वास आहे आणि ह्या तंत्रावर हा सापळा तयार केलेला आहे. ह्या लूरसाठी लष्करी अळीचा जो पतंग आहे, मादी पतंग, त्या मादी पतंगाचा ह्या लूरला वास केमिकल लावलेला आहे. त्या वासामुळे नर पतंग ह्या सापळ्याकडे अट्रॅक्ट होऊन ह्या सापळ्यामध्ये अडकला जातो व यापुढे नर पतंग अडकल्यामुळे मादी पतंग व नर पतंगाचं मिलन होत नाही, त्यामुळे मादी पतंग अंडी घालू शकत नाही व पुढील अळीचं प्रजोत्पत्ती थांबते. आता आपण ह्या कामगंध सापळा कशा प्रकारे काम करतो हे बघितलं. आता ह्याचे फायदे जर सांगायला गेले, हा कामगंध सापळा आपल्या प्लॉटमध्ये जर लावला, आपल्या प्लॉटवर लष्करी अळीचा किती प्रमाणात अटॅक आहे हे समजून घेता येते. तसेच जर अळीचा प्रादुर्भाव नुकसान पातळीच्या जर वर असेल तर आपणास जैविक व रासायनिक पद्धतीने या अळीचं नियंत्रण करता येतं. जर समजा ह्या अळीचं नुकसान पातळीच्या वर जर अटॅक नसेल तर विनाकारण फवारणीवर होणारा खर्च टाळता येतो. हा ट्रॅप बसवताना ह्या ट्रॅपच्या वर एक साधं ढक्कन आहे आणि ह्या ढक्कनला हा लूर फाडून ह्या गोळीला आपल्या हाताचा स्पर्श होऊ द्यायचा नाही, असं न स्पर्श होऊ देता ह्या मधल्या स्टडमध्ये ही गोळी बसवायची आहे.
आणि जर आपल्या हाताचा स्पर्श जर झाला तर हा लूर काम करणार नाही आणि प्रत्येक पिकासाठी व प्रत्येक आळीसाठी हा वेगवेगळा लूर असतो, त्या पद्धतीने आपण ह्या लूरचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीनं हा लूर वरच्या झाकणाला बसवून ह्या सापळ्यावर आपण हे ते जॉईंट करायचं आहे व बांधताना काठीच्या मदतीने पिकाच्या 1 फूट वर राहील अशा पद्धतीनं हा सापळा आपण बांधायचा आहे. वर बांधल्यानंतर खाली प्लास्टिक ही काठीला गच्च बांधायचं आहे, जेणेकरून वाऱ्याने हे प्लास्टिक फाटणारही नाही आणि यातून पडलेले जे पतंग सुटूनही जाणार नाहीत. तरी हे सापळे प्रति एकर 4 किमान 4 बसवले पाहिजेत. तरी मी सर्वांना आवाहन करतो की मका उत्पादन घेणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचे सापळे बसवून एकात्मिक कीड व्यवस्थापन करावे. धन्यवाद.
मी मंडळ कृषी अधिकारी SK Thorat, Madgyal. शासन कृषी विभाग अंतर्गत 21 जून ते 1 जुलै अंतर्गत कृषी संजीवनी मोहीम आपण प्रत्येक गावामध्ये मोहीम सध्या चालू आहे. या मोहिमेअंतर्गत आज मौजे खन्नाळ येथे प्रत्यक्ष प्लॉटवर खन्नाळ गावामध्ये जवळपास 100 ते 150 हेक्टरवर आपण बीज प्रक्रियेचा कार्यक्रम राबवलेला आहे. बीज प्रक्रियेमध्ये एकदल बियासाठी ॲझोटोबॅक्टर, द्विदल बियासाठी रायझोबियम आणि PSBचा वापर करून सर्व पिकांमध्ये बीज प्रक्रियेची मोहीम राबवल्यामुळे सध्याचे जे पिकाची उगवण वगैरे चांगली झालेली आहे आणि ते जे रोपं आहेत ते रोपं एकदम दमदार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केलेली नव्हती त्या ठिकाणचे रोपांची उगवण जरा थोड्या कमी प्रमाणात आणि पिकं जोमदार नसलेले दिसून आलेले आहेत. त्यामुळे बीज प्रक्रियेचं खूप मोठं असं महत्त्व आहे.
अनिल बन्नेसह प्रियांका गावडे, संचित टीव्ही न्यूज, महाराष्ट्र.